नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण बनवूयात मस्त झणझणीत असं काळ्या रशाचं चिकन रस्सा. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलोपेक्षा पण जास्त आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी आता याला धुवून घेतल्यानंतर ना मी चिरून घेणार आहे एकदम बारीक, किंवा मोठं ठेवलं तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तर मी जास्त बारीक नाही केलेलं, मीडियम साईजचं ठेवलेलं आहे, मस्त चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ लावून हे 5-10 मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं, थोडा वेळच ठेवायचं आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आता वाटण तयार करायचं आहे ना, त्यासाठी मी ते कांदा भाजवत घातलेला आहे गॅसवरती. त्यानंतर कुकर घ्यायचं, कुकरमध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकून. मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, तेल न टाकता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण बंद करून इथे मी चिकन शिजवायला ठेवलेलं आहे. तर बघू शकता झाकण काढून बघितलेलं आहे, 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या, चिकन मस्त शिजलेलं आहे. त्यानंतर इथे वाटण करून घ्यायचं आहे. खोबरं घेतलं, धने, हिरवी मिरची, हरभऱ्याची डाळ, कांदा सगळं भाजून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि लसूण टाकून घेतलं आणि पाणी घालून बारीक वाटून घेतलं. त्यानंतर गॅसवरती ना कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जे मसाले होते माझ्याकडे ते मसाले टाकून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर, कारण आपण भाजीमध्ये मीठ टाकलेलं आहे अगोदर चिकन शिजवताना, त्यामुळे मीठ हे कमीच घाला, कारण खारट होण्याची पण शक्यता असते. त्यानंतर ना काय केलं, चिकन शिजवून घेतलेलं होतं, ते चिकन आळणी चिकन मी यामध्ये टाकून थोडा वेळ परतून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. अशी मस्त झणझणीत अशी भाजी तयार होणार आहे आता आणि खूप छान लागते ही चवीला, कारण आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये धने, खोबरं आहे, त्याचबरोबर हिरवी मिरची, कांदा, लसूण टाकून घेतल्यामुळे ते ऑलरेडी मसालाच तयार झालेला आहे. त्यानंतर चिकन टाकल्यानंतर ना त्यामध्ये वाटण करून घेतलेलं होतं मसाला, तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. एकदम ढाबा स्टाईल आपलं चिकन इथे तयार होणार आहे. तर सगळं मिक्स करून घ्यायचं पुन्हा आणि जे चिकनचं पाणी होतं शिजवलेलं ते पाणी पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कितपत पातळ भाजी हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचे, मीडियम ठेवायचे आहे. म्हणजे आपला भाकरी आहे, चपाती भाकरी यामध्ये चुरून खाता येईल इतपत आपला पातळ ठेवायचा आहे. आणि खूप छान होतं हे, एकदम एकदा नक्की बनवून बघा. आमच्या गावी असंच बनवलं जातं. चिकन असेल, मटन असेल, मटनही तुम्ही याच पद्धतीने बनवू शकता. यामध्ये थोडीशी बाजरीच्या लाह्या भाजून जरी घातली बाजरी ना तरी पण खूप छान चव येते भाजीला या. आता भाजीला उकळी फुटलेली आहे मस्तपैकी.
आणि असं झणझणीत असं झालेलं आहे. एका गॅसवरती सासूबाईंनी भाकरी बनवलेल्या होत्या आणि इकडे मी चिकन बनवलेलं होतं. तर मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि आपली इथे भाजी तयार झालेली आहे, म्हणजे चिकन तयार झालेलं आहे, चिकन रस्सा. तर कशी वाटली तुम्हाला ही एकदम सोप्या पद्धतीने पण तितकीच चविष्ट अशी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्ही एकदा नक्की बनवून खा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.